नंदुरबार जिल्ह्यातील शहादा बस आगारातील डेपो मॅनेजर भोई हे मनमानी कारभार करत असून कर्मचाऱ्यांचे रजेचे अर्ज गहाळ करणे तसेच विनाकारण कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करणे आदी तक्रारी कर्मचाऱ्यांकडून केल्या जात असून विनाकारण कर्मचाऱ्यांचा अहवाल वरिष्ठ कार्यालयात पाठवून त्यांच्यावर कारवाई प्रस्तावित करत असल्याचा आरोप आगारातील कर्मचाऱ्यांनी केलाय. आगार व्यवस्थापकांच्या विरोधात कामगार न्यायालयात दाद मागणार असल्याची माहिती कर्मचाऱ्यांनी दिली आहे. वरिष्ठांनी आगार प्रमुखांच्या या मनमानी कारभाराची दखल घेऊन त्यांची चौकशी करण्याची मागणी कर्मचाऱ्यांनी केली आहे.
नमस्कार, मी प्रमोद मोरे, कामगिरी शहादा आगारामध्ये करतो. परंतु शहादा आगारामध्ये आजवर आम्ही कामगिरी करत असताना कुठेच आम्हाला अर्थ आला नाही लिंगायत साहेबांच्या कार्यकाळामध्ये. परंतु 6 महिन्यापासून नामे आगार प्रमुख जे आता नवीन बसले आमचे भोई साहेब, या आगार प्रमुख इथे बसल्यापासून विनाकारण कर्मचाऱ्यांना सस्पेन्शन, विनाकारण कर्मचाऱ्यांचे चार्जशीट व रजेचे अर्ज जे देतात ते रजेचे अर्ज गहाळ करणं व त्यांची स्वतःचा मालकीचा ट्रान्सपोर्ट असल्या कारणास्तव कुठल्याही गोष्टी करत असतात विनाकारण. त्या दिवशी इथे सगळे कर्मचारी उपस्थित असताना एक सक्षम प्राधिकारी सोनवणे म्हणूनच त्यांचं नाव आहे, त्या अधिकाऱ्याने टीटीओ चेक करण्यासाठी कर्मचारी जात असतात, पण ते टीटीओ चेक करू देत नाही. परंतु इथे आल्यानंतर टीटीओ चेक करत नसताना ते आम्हाला डायरेक्ट शिवीगाळ करतात की मी तुम्हाला तिकीट टीटीओ चेक करू देणार नाही, तुमच्या बापाकडनं जे होईल ते तुम्ही करा. ते कमरेच्या खालच्या त्यांनी शिव्या दिलेल्या नंतर कर्मचाऱ्यांनी त्यांना जाब विचारला की तुम्ही कोणाला शिव्या देतात व कशाला शिव्या देतात, हे विचारत असताना आगार प्रमुखांसमोर आम्ही या गोष्टी त्यांना विचारल्या, परंतु आगार प्रमुखांनी त्यांना जवळीकता साधून आम्हाला जवळजवळ जबाब लिहून देणारे 4 कर्मचारी यांना सस्पेंड करण्यात आलेला आहे आणि विनाकारण सस्पेंड करण्यात आलेला आहे. असा हा एकच प्रकार नसून आगारामध्ये बरेचसे प्रकार घडतात. त्या प्रकाराकडे आगार प्रमुख हे उघड्या डोळ्याने बघत असतात आणि बघितलं असल्यानंतर काही लोकांना जवळ घेतात आणि फक्त आणि फक्त सर्वसामान्य कर्मचाऱ्यांना सस्पेंड, डिसमिस आणि बऱ्याचशा नोटिसांना सामोरे जावं लागतं आहे. म्हणून तुम्ही आमच्याकडे लक्ष देऊन आमच्या या मागण्या किंवा आमच्या या काही समस्या असतील या DC, MD व मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवा आणि आगार प्रमुखांची तात्काळ बदली करून आमचे हे सस्पेन्शन मागे घेण्यात यावा, ही आमची नम्र विनंती.
आता तुम्ही काय करणार सस्पेंड झाल्यानंतर?
सस्पेंड झाल्यानंतर सर्वप्रथम आमच्यावरती चुकीचे सस्पेन्शन झालेले आहेत. सर्वप्रथम आम्ही गुन्हा दाखल करणार आहोत. गुन्हा दाखल केल्यानंतर आम्ही मुख्यमंत्री तसेच जिल्हा लेवलचे जे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याकडे आम्ही न्याय मागणार आहोत. त्यानंतर आम्ही ह्या गोष्टीवरती जवळजवळ सक्षम प्राधिकाऱ्यांचे सिग्नेचर आहेत, परंतु त्यांनी इथे येऊन शहानिशा न करता आम्हाला सस्पेंड केलेले, त्यांच्याकडे देखील जाब मागू आम्ही. त्यानंतर तेवढंच झालं नसेल तर आम्ही कामगार न्यायालयात जाऊन याची मागणी घेऊ आणि याच्या कामगार न्यायालयात जाऊन याचा न्याय मागू आम्ही. जर एवढं करून देखील जर काही झालं नाही तर आम्ही शहाद्यातील सर्व उपस्थित कर्मचारी आम्ही संप देखील करू, कारण की आम्ही सर्वसामान्य कर्मचारी आहोत. आम्ही न्याय हक्कासाठी जर आम्हाला काही न्याय मिळत नसेल तर आम्ही संप देखील करायला तयार आहोत, उपोषण देखील करायला तयार आहोत.
Salauddin Lohar, fast 24 news, Shahada, Nandurbar.